नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. संक्रांत आलेली आहे आणि संक्रांतीची खूप सारी महिलांची शॉपिंग असते. तुमची झाली का नाही महिलांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आता संक्रांत उद्या आलेली आहे, सगळ्यांची शॉपिंग आज झालीच असेल. आम्ही पण भोगीच्या दिवशी शॉपिंग करण्यासाठी बाजारात आलेलो आहेत आणि बरंच काही खरेदी केलेली आहे. आणि आपण महिलांना वाण भेटवस्तू देतो ना, त्या पण खूप योग्य दरात पण आहेत आणि खूप छान छान आलेल्या आहेत बाजारात. तर तेच पाहतोय आज. तर सुरुवात केलेली आहे सुगडं, याला सुगडं बोलतात. तर हा आहे खण, खण पण बोलला जातो. तर अगोदर खण घेतोय. खण खूप व्यवस्थित घ्यावा लागतो, कारण की काही काही ठिकाणी तडा गेलेला असतो, उरलेला असतो. त्यामुळे व्यवस्थित बघून सावकाश हाताळून नंतरच हा खण घेतला जातो, कारण की खराब आला तर थोडासा खराब झाला तरी आपल्याला उगीच टेन्शन येत राहतं. त्यामुळे व्यवस्थित बघूनच चेक करूनच हा खण घेतला जातो. तर इथे मी सुगडं घेतलेली आणि याच्यामध्ये छोटेसे पण असतात, त्याला लेकरुवाळा खण बोलतात. पण माझ्याकडे एक आहे काशीचा खण, त्यामुळे मी ते लेकरुवाळा घेतलेला नाही, हा सिंगलच खण घेतलेला आहे. तर खण घेतला की अगोदर हळदी कुंकू तिथेच लावून नंतर आपण पण लावावं लागतं आणि हळदी कुंकू लावूनच खण घरी आणला जातो, कारण की कुंभाराने पण तिथे समोर हळदी कुंकाचे प्लेट ठेवलेले असतात. तर हे पहा तिथे, आणि त्यावर झाकणी पण घेतलेली आहे, झाकणी आणि खण झालेला आहे घेऊन. तर आता नंतर आहे हलवा. तर याला हलवा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की मला सांगा. तर हा हलवा आपल्याला लागतो संक्रांतीला सगळ्यांना देण्यासाठी. तर हा अर्धा किलो हलवा घेतलेला आहे आणि आम्ही आणि माझ्या मैत्रिणी सगळ्या मिळून शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहेत. तर इथे आहे हळद आणि कुंकू.
हे कसं या कुंकुम ते
तर हळद एक छटाक आणि कुंकू एक छटाक, असं एक एक छटाक दोन्ही घेतलेले.
एक एक छटाकच घेते. हे आम्ही एक एक छटाक घेते.
मानासाठी नवीन घ्यावं असं म्हणतात, त्यामुळे एक एक छटाकच घेतलेले.
हे एक छटाक तीन, हे एक झालं पॅकेट.
घरी आहे पण मी एक एक छटाक घेतलेले.
त्या दिवशी घेतलाय की.
तिथेही हळदी कुंकू आपल्याला लावून हे नंतर घेतलं जातं.
आणि तिच्या आईने आणलाय पण माझ्यातर्फे.
ही प्रथा आहे, पण ही आपल्याला पाळायला काही हरकत नाही, याच्यापासून आपल्याला काही त्रास नाही, त्यामुळे आपण ही प्रथा पाळू शकतो. तर हे झालेले हळदी कुंकू. हे खूप गर्दी आहे मार्केटमध्ये आणि सगळीकडे गर्दीच गर्दी आहे.
भैया बघू,
आणि खरं तर संक्रांतीचे यांचे रेट पण भरपूर असतात, पण आपली ही महिलांची शॉपिंग आहे त्यामुळे आपण घेतोच.
तुझं नाव सांग यार.
तर हळदी कुंकू ते सगळं घेऊन झालेले आहे. आता इकडे आहेत चुडे, तर इकडे चुडे घेतोय. तर दिवसाला दिवस यांचा फरक पडतोय सगळ्या ह्याच्यामध्ये, म्हणजे रोज त्यांचे 20 रुपये तरी एका वस्तूमागे वाढतायत, कारण की जसं जसं संक्रांत जवळ येईल तसं तसं त्यांचे भाव पण वाढत चाललेले आहेत. तर एक चुडे पण घेतलेले आहेत. आणि इकडे पहा, हे लोटण्यासाठी भरपूर काही प्रकारचं हे इथे सामान आहे, जे की आपण बायकांना वाण म्हणून देतो. तर कोण काय कोण काय घेतं, तर मी काय घेतलेलं आहे ते तर तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. मी पण घेतलं. आणि आता इकडे बांगड्या, आपण संक्रांतीला नवीन बांगड्या भरतोच आणि काचेच्या बांगड्या घालाव्या व्यवसायानं जाण्यासाठी असं बोलतात. तर नेहमी तर असतात गोट, पण आता हे आज बांगड्या घातले, कारण की वैयक्तिक मला पण बांगड्या खूप आवडतात. तर इथे ह्या एक डझन बांगड्या मी घेतलेल्या आहेत.
बांगड्यांचे पण भाव खूप जास्त लावले त्यांनी. संक्रांतीचा सण म्हटलं की हे चालणारच. तर इथे आम्ही सगळ्यांनी बांगड्या भरल्यात आणि आमच्या झाल्यात, काहींनी हातात घेऊन आल्यात आणि मी तर तिथेच भरलेल्या आहेत. तर हे पहा, मी बांगड्या भरून झाल्यात आणि एक डझन भरलेल्या आहेत. साडीवर मॅचिंगसाठी अशा भरपूर काही इथे बांगड्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या मस्त मस्त अशा बांगड्या होत्या. तर आता आमच्या बांगड्या घेऊन झालेले. आता बाकीचं रांगोळी लागते, पांढरी रांगोळी, कलरची रांगोळी, भरपूर सारी रांगोळी घेतलेली, कारण की आता संक्रांत आणि हा एवढा महिना म्हटलं की आपण दारात रोज रोज चांगल्या चांगल्या छान छान रांगोळी काढतोच. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.